हिराबाईंच्या घरी राहण्याचा योग. बहीण आहे, बहीण भावाचं प्रेम. जुना काळ, भावाची बहिणीची प्रेमाची रीतच न्यारी आहे. तुम्ही सगळे याच गावचे आहे का महिला मंडळ? काही माहेरवासी नाहीत का आलेल्या माहेरला? हात वर करा बरं, कोण आहे का माहेराला आलेलं बघू? एकही नाही ना? हा, बस दोघी तिघी जण, चौघी, चार पाच जण या. एक सांगू का, कधी जर गेला तुमच्या माहेरला तर भावाकडे काहीही मागा, पण भावाला हिस्सा मागू नका. माझी विनंती आहे तुम्हाला, काही मागा पण भावाला हिस्सा मागू नका. आणि भावानो पाया पडून सांगतो, एक वेळ बायको नाराज झाली तरी चालेल, पण आपल्या घरी 2 दिवसासाठी आलेल्या बहिणीला नाराज कधी करू नका. 2 दिवसाची पाहुणे, भाऊच असता तर हिस्सा द्यावा लागला नसता. एक फूट सुद्धा कमी घेत नाही भाऊ. 22 वर्ष घरी राहते ती पोरगी, तिला माहित असतं एवढं सगळं वैभव, एवढी जमीन सगळं माझ्या भावाला जाणार आहे. त्याच ठिकाणी मुलगा असता तर बांधाचा फूट सुद्धा तिने सोडू दिला नसता. सगळं सोडून देते बापाला, बाबा द्या माझ्या दादा. का बरं? अरे जीवच आहे तिचा. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला. काय घेणार रे तुझ्या इष्टी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. काय घेणार रे तुझ्या इष्टी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. तेज सूर्याच येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या बाबाला. भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटल, भावा बहिणीच नात किती हो चांगलं. माझ्या रक्ताचा टिळा लाविला, माझ्या रक्ताचा टिळा लाविला रे, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या बाबाला. ओवाळून डोळे भरीन पाहीन तुला, ओवाळून डोळे भरून पाहीन तुला, इडा पिडा तुझी सारी घेईन मला. दोन जीवातून धागा एक मोहिला. इच्छा आहे बाची बरोबर विवाह करण्याची पद्धत आहे आपल्याकडे, ऐकावं लागेल बहिणीच. काही भाच्याने मामा म्हणावं आणि जगानं सद्गुरू बाळू मामा म्हणावं, नाही जमायचं, हे करावं लागल. आणि मग मेवण्याला सांगितलं करावं लागल ना, तर याच मंडपातनं पळत उठल. साधूच्या शब्दाला किती ताकद आहे ना, हे अनुभूती आल्यावर कळत. एक मुद्दा सांगू का बारीक, बघा पटलं तर सांगू ना. कोण्याही माणसाला तुम्ही जर साधं समजत असाल तर आधी त्याचा अधिकार तपासा. कुठल्याही माणसाला साधन किरकोळ समजू नका.